नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. दुपारचे दोन वाजलेत आणि एक महत्त्वाची दिलासादायक बातमी सर्वसामान्य मुंबईकरांकरता, ती म्हणजे येत्या एक फेब्रुवारीपासून सर्वसामान्यांसाठी लोकल सेवा सुरू होणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अशा प्रकारचे आदेश दिलेत, पण यामध्ये एक महत्त्वाची बाब लक्षात घेण्यासारखी आहे की लोकल सेवा कोणत्या वेळेत सुरू असेल, तर सकाळी पहिली लोकल ते सात वाजेपर्यंत सकाळी, यानंतर दुपारी बारा ते चार आणि रात्री नऊ नंतर शेवटची लोकल असेपर्यंत याच वेळेत सर्वसामान्यांना प्रवास करता येईल. म्हणजेच सकाळी सात ते दुपारी बारा आणि दुपारी चार ते रात्री नऊ या वेळेत सर्वसामान्यांना लोकलने प्रवास करता येणार नाही. म्हणजेच पीक आवरमध्ये असं ज्याला मुंबईकर म्हणतात किंवा सर्वसामान्य गर्दीच्या ज्या वेळा आहेत त्या वेळांमध्ये सर्वसामान्यांना अजूनही लोकलनं प्रवास करता येणार नाही. एकदा नीट वेळ बघा. पहिली लोकल ते सकाळी सात वाजेपर्यंत प्रवासाची मुभा आहे. तसंच सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत प्रवासाची मुभा नाही. यानंतर दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत कोणालाही रेल्वेने प्रवास करता येईल, पण दुपारी चार ते रात्री नऊ या वेळेत फक्त अत्यावश्यक सेवेतलेच कर्मचारी प्रवास करू शकतात. सर्वसामान्यांना दुपारी चार ते रात्री नऊ प्रवास करता येणार नाही. पण रात्री नऊ नंतर शेवटच्या लोकलपर्यंत पुन्हा एकदा सर्वसामान्य कोणीही लोकलने प्रवास करू शकतं. आणि आपल्यासोबत आपले दोन प्रतिनिधी मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून जोडले गेले. स्वाती लोखंडे आणि विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती, काहीच काहीच नाही पेक्षा थोडंसं बरं असं म्हणता येईल. पीक आवरला अजूनही तेच आहे.
खरं तर हाच प्रश्न आहे की नेमकं याला म्हणायचं काय, कारण सर्वसामान्य कॅटेगरीला जर कामाला जाण्यासाठी याचा प्रवासच करण्याची मुभा नसेल तर खरंच सर्वसामान्यांना लोकल सुरू करून फायदा होणार आहे का? मिलिंद, तुम्ही आम्ही आणि सगळे सगळेजण ज्यांच्या कामाच्या वेळा आहेत, म्हणजे ज्यांना सात वाजता ऑफिसला पोहोचायचे त्यांच्यासाठी ठीक आहे, पण ज्यांचे नऊ वाजता, आठ वाजता, दहा वाजता ऑफिसचे आहेत त्यांचं काय? आता मी ज्या मालाड स्टेशनला उभी आहे, आपण बघतोय की ही एक एकमेव एंट्री आणि एक्झिट आहे. तुम्हाला ईस्टला जर यायचं असेल, मालाड वेस्टला जर जायचं असेल तर एंट्री आणि एक्झिट दोन्ही याच ठिकाणावरून करायला लागतं. त्यामुळे याच्या बरोबर बाकी इतर सगळे पण गेट खुले केले जातील. आता एवढ्या मोठ्या गर्दीला म्हणजे एकट्या वेस्टर्न रेल्वेवर आपण बघितलं पस्तीस लाख प्रवासी रोज प्रवास करतात.
सध्या या कोविड काळामध्ये अकरा लाख प्रवासी प्रवास करतात आणि जेव्हा पस्तीस लाख प्रवाशांना मुभा दिली जाते तेव्हा सगळे गेट ओपन केले जातील, मग यांची सुरक्षा कशी केली जाणार आहे? बरं, जो व्यक्ती साधारणतः जो ट्रेनमध्ये जो पोहोचलाय प्लॅटफॉर्मला सिक्स फिफ्टी नाईनची त्याची ट्रेन मिस झाली तर पुढची सात पंधराची ट्रेन त्यांनी पकडायची नाही का? नेमकं याचं मेकॅनिझम कसं असणार आहे याच्याबद्दल आपण बोलू, पण तोपर्यंत काही प्रवासी आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मुंबई लोकल का इस तरह से शुरू होना आपको लगता है कि आम लोगों के लिए इसका फायदा होगा कुछ?
नहीं, कोई फायदा नहीं होगा इसका.
हम्म
जिसका ड्यूटी आठ बजे से है वो क्या करेगा, जिसका ड्यूटी नौ बजे से है वो क्या करेगा?
हम्म हम्म अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे यावर?
ये ठीक नहीं है. ये कंटिन्यू.
वैसे ही आठ बजे के बाद रहेगा तो ठीक है, सात बजे से कौन जाएगा?
हम्म हम्म
आठ बजे, नौ बजे, दस बजे से ग्यारह बजे तक रहे ठीक है.
हम्म अच्छा, वैसे भी महिलाओं को आने जाने में अभी दिक्कत नहीं है, लेकिन जो लोग जो है ऑफिस के लिए जाते हैं उनका वक्त काफी सीमित है. अगर आप बता दें मुझे कि ये इस तरह से सुबह मतलब सात बजे से चार बजे तक आप, सात बजे से बारह बजे तक आप यात्रा बिल्कुल नहीं कर सकते मेंस के लिए, मतलब जनरल कैटेगरी के, क्या ये सही है?
हाँ, सही है, एक हिसाब से पूछा जाए तो ये सब बीमारी से इससे उससे भी इंसान अपना सेफ रह सकता है ना.
हाँ, अच्छा अच्छा,
हाँ, बाकी थोड़ा सुविधा जेंट्स लोगों का जो अभी प्रॉब्लम है, रुका हुआ है, उनके हिसाब से उनको भी ज़रूरी है कि बहुत लोगों के काम धंधे भी बंद हैं, क्योंकि आदमी बस में उतना सफ़र कर नहीं पाता है, तो उसके लिए तो ट्रेन।
हे ही खूप योग्य गोष्ट आहे की जे आजारी लोक आहेत त्यांच्यासाठी ही त्यातल्या त्यात बरी गोष्ट आहे, पण जे कामाला जाणाऱ्यांचं त्यांचं काय? बोला.
माझं नाव रवींद्र भोसले आहे.
हा,
मी मनसेमध्ये उपशाखाध्यक्ष आहे. इकडे रेल्वेबद्दल, हा रेल्वे रेल्वेबद्दल बोलतोय.
मला सांगा रेल्वेबद्दल आपण म्हणतोय. हम्म
रेल्वेचा नि- निर्णयाचा रेल्वेचा जो निर्णय आहे, सकाळी लेडीजला जो टायमिंग दिलेला आहे तो चुकीचा.
हा
जेंट्स लोकांनी जे आहे, ज्यांना कामधंदा करायचे आहेत, जे विरार चर्चगेट आहेत, बोरिवलीवर इकडे येतात यासाठी अंधेरीले, माहीमला कुठे वगैरे जातात, ते काय करणार लोक?
हम्म
त्यांना चर्चगेटवरून इकडे अंधेरीला येतात ते वीस रुपये तिकीट आहे आणि विरार बोरिवली विरारला जातात त्यांना साठ रुपये तिकीट आहे.
हम्म
लोकांनी करायचं काय?
हम्म
सगळे ब्रिज वगैरे बंद करून ठेवलेले आहेत.
हम्म
ब्रिज कुठला पण चालू नाही. लोकांनी काय करायचं?
खरं तर ते कॅटेगरीला अलावच नाहीये, त्याच्यामुळे यांचा राग योग्य जरी असला तरी आपण बघितलं.
याच्यामध्ये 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 खरं म्हणजे गव्हर्नमेंटने विचार करायला पाहिजे, केंद्र सरकार आणि
बरं, मला सांगा मला सांगा की ट्रेन इस तरह से कुछ सीमित वक्त के लिए एका मर्यादित वेळेसाठी चालवणं आणि त्याचा सामान्य मुंबईकरांना फायदा होणार आहे का?
मराठी सांग. अजिबात होणार नाही, कारण आ- Mumbai मध्ये जो प्रत्येक माणूस येतो तो आपलं पोट भरण्यासाठी येतो, बाहेरूनच येतात ना सगळे.
हा हा हम्म हा
आणि त्यांचा उद्योगधंदा, नोकरी, आता काही अ, जवळजवळ ऐंशी टक्के लोक हे प्रायव्हेटमध्ये काम करतात आणि त्यांना त्यांना जो खर्च बारा हजार आणि दहा हजार पगारामध्ये त्यांना परवडत नाही अजिबात.
हम्म नाही, पण आता एक फेब्रुवारीपासून ट्रेन सुरू होतीये, पण त्याची वेळ मर्यादित आहे.
हां, हो, बरोबर. ती चुकीची आहे.
हा
ती वेळ मला पटत नाही आहे, कारण त्या वेळेमध्ये कोणी कामावर जाऊ शकत नाही, त्यांची सकाळची ड्युटी असते.
हा योग्य अगदी आहे की त्या वेळामध्ये कामावर जाणार कसं? तुमचं काय मत आहे या वेळेला?
मेरा ये कहने का मतलब है, कि बस जो बी एस टी बस चल रही है फुल होके जाती है, उसमें बीमारी नहीं, अगर ट्रेन चालू करेगा तो उसमें बीमारी हो जाएगा, नहीं होएगा ना.
मिलिंद, आपण बघतोय की लोकांनी अगदी योग्य प्रश्न उपस्थित केलेले आहेत की बसमधनं गर्दीमधनं जाणाऱ्यांना कोरोना होत नाही, पण लोकलमधनं मात्र कोरोना होतो. आणि या प्रकारामुळे ज्या पद्धतीनं आता सरकारनं वेळ वेळ ठरवलेली आहे तर ही तर सामान्य लोकांसाठी किती उपयोगाची आहे. बघा आपण रोष किती आहे, जर आपण दाखवतो की ही सगळी इथली दृश्य की यातल्या अनेकांची हीच मतं आहेत की साधारणतः ही जी वेळ ठरवण्यात आलेली आहे ती योग्य नाही आहे आणि याचा सर्वसामान्य मुंबईकरांना फायदा होणार नाही. आता जसा हा एक गेट आहे, या गेट व्यतिरिक्त आणखी गेट जेव्हा खुले केले जातील आणि जेव्हा जनरल कॅटेगरीतले लोक प्रवास करतील तेव्हा मग त्यांना आरपीएफ किंवा जीआरपीचे लोक कसे अडवणार, हाही प्रश्न.
बर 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 स्वाती, तू स्वाती तू राहाच आपल्यासोबत.
त्यामुळे सुरक्षा व्यवस्था, सुरक्षा.
हा हा केवळ तुझ्या बोलण्यातला किंवा तुझ्याबरोबर असलेल्या प्रवाशांचा नाही, हा तमाम मुंबईकरांचा सात्विक संताप आहे आणि सध्या फक्त सात्विक संताप व्यक्त करण्याव्यतिरिक्त मुंबईकरांच्या हातात काही नाही. विजय देसाई आहेत आपल्यासोबत वसईहून. विजय, वसईकरांना चालतायत का या वेळा, आहेत का सोयीच्या कामावर जायला?
मिलिंद सर, नालासोपारा, वसई, विरार मध्ये हे जे स्लम एरिया आहे आणि या ठिकाणी सर्वसामान्य लोक राहतात, त्यांना ही वेळ सुद्धा परवडणार नाही. म्हणजे थोडक्यात काय म्हणायचं, आवळा कोहळा कापून आवळा दिल्यासारखा हा प्रकार आहे, कारण या वेळेचा कोण सर्वसामान्य लोकांना फायदा नाही आहे. माझ्यासोबत या ठिकाणचे काही लोक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचं काय मत आहे. काय सांगाल, आता सातच्या नंतर प्रवास करता येणार नाही, त्याच्या अगोदर करता येणार, काय सांगाल, काय वाटतंय?
खरं तर सरकारचा कशावरही अंकुश नाही. त्यांच्या मनाला जसं वाटेल तसं ते वागतायत. सर्वसामान्य जी जनता आहे ती भरडली गेलेली आहे. म्हणजे आम्ही रेल्वे चालू केली हे फक्त काहीतरी डोक्यात अजेंडा ठेवून करायचं, त्याच्या पलीकडे काही झालेलं नाही. सर्वसामान्य माणसांच्या चाकरमान्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या सरकार कधी समजून घेणार आहे? तुम्ही वेळ बदलली, आता सरकारने काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या वेळेच्या कामं आहेत ते देखील बदला, म्हणजे सगळंच बदलत जायचं, पण मुळात त्याच्यातलं जे मूळ उत्तर आहे, जे मूळ लोकांना जो त्रास आहे तो समजून घ्यायचा नाही आणि फक्त आपला राजकीय हेतू साधायचा आणि श्रेय लाटायचा, याच्या पलीकडे सरकारचं काहीही चाललेलं नाही, मग ते केंद्र असो किंवा राज्य असो.
दोन्ही सरकारचं काम श्रेय लाटण्यासाठी आहे. माझ्यासोबत अजून आहे, काय सांगाल, काय वाटतं या पूर्ण निर्णयावर?
अ, सर्वप्रथम न्यूज एटीन लोकमतचे मी आभार मानतो की त्यांनी आमच्या व्यथा ऐकण्यासाठी हा बाईट ठेवली.
हम्म, हम्म, हम्म.
एकतर ट्रेन सकाळी इकडून बहुतांश लोक आहेत ते Mumbai ला कामासाठी जातात आणि त्यांना ह्या वेळा परवडणाऱ्या नाही आहेत. सातच्या नंतर जर ट्रेनच चालू नाही झाली तर लोक जाणार कशी? आणि त्या हिशोबाने Mumbai मध्ये जर जे गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत आणि प्रायव्हेट ऑफिसेस आहेत हे सुरू होणार आहेत का? तर तसंही त्या वेळा बदलल्या जाणार प्रॅक्टिकली शक्य नाही.
कामाच्या वेळा बदललं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मला सांगा, तुमचं तुम्ही या निर्णयावर खुश आहात का?
निर्णयावरती खुश होण्याचा प्रश्न नाही, कारण की आपण लोकल ही चालू कशासाठी करत होतो की जो सामान्य माणूस आहे त्याला नोकरीवर जाता येईल, त्याचा उद्योगधंदा चालू होईल. आणि पण ह्यामध्ये असं दिसतंय की म्हणजे जो कामावर जाण्याचा जो टाईम आहे आठ ते नऊचा, तो तो त्या साध्य होत नाही, कारण की एखाद्याला नऊची ड्युटी आणि दहाची ड्युटी करायची असेल तर ती पाच वाजता जावं लागणार, सहा वाजता ट्रेन वसई नालासोपाऱ्यावरून पकडावी लागेल. मग एकंदरीत जर काहीतरी करायचं असेल तर सामान्य जनतेच्या उद्योगधंद्यात आपण जाता येईल.
तुला थोडंसं थांबवतो. मंत्री विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया येते आपल्यापर्यंत, आपण थेट ऐकूयात ते काय म्हणतात.
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनी रेल्वे सुरू करा, लोकल रेल्वे मुंबईची सुरू करायचा निर्णय घेतला, हा स्वागतार्ह निर्णय आहे. या निर्णयामुळे मुंबईकर आता नक्कीच समाधान व्यक्त करतील. जवळपास दहा महिने थांबलेली रेल्वे, त्यामुळे झालेले हाल, कोरोनासारख्या विश्वव्यापी संकटामध्ये Mumbai जी विळख्यात सापडली होती त्यातून पूर्वपदावर आणण्यासाठी अत्यंत संयमानं, अत्यंत गांभीर्यानं या बाबीकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्यामुळे Mumbai आता बऱ्यापैकी कोरोनातून मुक्त होण्याच्या दिशेनं वाटचाल करते आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये Mumbai धावली पाहिजेत. गोरगरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, काम करणारा कामगार आहे, चाकरमानी आहे, यांच्यासाठी आता ह्या रेल्वेचा फायदा नक्की होईल, लोकल रेल्वेचा. पण त्याही पलीकडे जाऊन शिस्त पाळणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आज जरी कोरोनावर आपण नियंत्रण ठेवलं असलं तरी भविष्यकाळात पुन्हा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढणार नाही, यासाठी आपल्याला प्रवाशांनी काळजी घ्यावी असंही आवाहन या निमित्तानं आम्ही करतो आहोत. आणि ही लोकल सुरू झाल्यामुळे Mumbai आता सत्तर टक्के ऐंशी टक्के पूर्वपदावर येईल आणि लोकांनी शिस्त पाळून सहकार्य केलं तर नजदीकच्या काळात Mumbai पूर्ण क्षमतेने पूर्वपदावर येईल हा विश्वास वाटतो आहे. चल, ओके, मी निघू मग. मला आता.
पदावर येईल सगळं असं म्हणतात मंत्री विजय वडेट्टीवार. आणि आपल्यासोबत आता आणखीन काही आपले प्रतिनिधी जोडले जातात. गणेश गायकवाड आहेत आपल्यासोबत. गणेश, प्रामुख्यानं उपनगरात राहणाऱ्या लोकांना या वेळा खरंच सोयीच्या आहेत का? जसं विजय देसाई आपल्याबरोबर, त्याच्या बरोबरच्या लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला नाही आहेत या वेळा सोयीच्या.
मिलिंद सर, त्यांनाच विचारूया जे लोकल ट्रेनने प्रवास करत होते यापूर्वी, आता त्यांना लोकल ट्रेनची मुभा मिळालेली आहे. सर्वसामान्य प्रवासी कसं पाहता, काही वेळेसाठी का होईना पण सर्वसामान्यांसाठी एक तारखेपासून लोकल सेवा सुरू होत आहे, कसं बघताय निर्णयाकडे?
खरं तर न्यूज एटीन लोकमतचं मी आभार व्यक्त करीन. मागील सहा महिन्यापासून आपण जो पाठपुरावा याच्या मागे करतात, खरं न्यूज एटीन लोकमतचा आभार मानला पाहिजे. आणि जी वेळ ठरवून दिलेली आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. सर्वसामान्य किती वेळ घरात बसणार, त्याच्यासाठी पूर्ण वेळ ही लोकल चालू करण्यात यावी असं मी चॅनलच्या मार्फत असं आवाहन करतो.
पण सुरुवात तरी झाली आहे, दिलासा तरी मिळालाय थोडाफार.
हो, नक्कीच. पण त्यासाठी आमचं असं म्हणणं आहे की प्रायव्हेट सेक्टर आणि सरकारी सेक्टर अशा दोन्ही सेक्टरमधून विचार करून येणाऱ्या प्रवाशांचे विचार करून गर्दी टाळण्याचा प्रयत्न दोन्हीच्या उच्च स्तरीय लोकांनी करावा. त्यासाठी सरकारचं अभिनंदन आणि त्यांनी नॉर्मल जी वेळ आहे ती पुन्हा पूर्ववत लवकरात लवकर करता येईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. तसंच सर्वसामान्यांनी आपली जबाबदारी वाढलेली आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा वाढवू न देण्याची जबाबदारी आता आपल्यावर आलेली आहे पुन्हा.
नक्कीच प्रवाशांवर जो जबाबदारी आहे की बारा ते चार आणि रात्री नऊ ते त्याच्या पुढची लोकल यामध्ये जर गर्दीचा सामना किंवा सोशल डिस्टन्सिंग असेल किंवा सॅनिटायझरचा वापर करणं खूप गरजेचं आहे. जबाबदारी वाढली आहे प्रवाशांची.
ज्याने त्याने आता कसं झालं, प्रत्येक प्रवाशांनी आपापली जबाबदारी, सुरक्षिततेची काळजी घ्यावी, मास्क लावा, मास्क वापरावा आणि सॅनिटायझर वापरूनच हे करावं. आणि सर राज राज्य सरकारचं आणि अभिनंदन करतो आहे आणि रेल्वे प्रशासनाचं तसंच I B N लोकमतचाही त्यांनी प्रत्येक वेळी पाठपुरावा केला आणि आणि हा प्रादुर्भाव कसा रोखता येईल.
बरं, ही सोयीची वेळ आहे का बारा ते चार आणि रात्री नऊ नंतर?
नाही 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 कसं नक्कीच नाही, नक्की, कारण प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा इमर्जन्सी कोणाला गावाला जायचं, हॉस्पिटलला जायचं आहे तर त्या माणसांनी कसं जावं, तर कमीत कमी त्या प्र प्रवासांना मुभा करण्यात यावी असं मी हे करतो, मी रिक्वेस्ट करतो.
मिलिंद सर, आपण पाहिलं की कुठे खुशी कुठे गम अशा प्रकारच्या एक संमिश्र प्रतिक्रिया प्रवाशांच्या मिळत आहेत.
बरोबर, म्हणजे हो बरोबर. तर विजय आणि गणेश दोघांचेही धन्यवाद. उपनगरात राहणाऱ्या किंवा ठाणे आणि इथे बोरिवलीच्या पुढे राहणाऱ्या प्रवाशांना आवर्जून असं वाटतं की या वेळा म्हणजे सात ते नऊ या वेळात जर का प्रवास करता येणार नसेल, सात ते बारा या वेळात जर का प्रवास करता येणार नसेल तर मग त्याचा उपयोग काय, कारण त्याच वेळा असतात जेव्हा उपनगरातनं ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघावं लागतं. तूर्तास धन्यवाद. आणि आता जाऊया थेट दिल्लीला, कारण दिल्लीच्या सीमेवर पुन्हा एकदा तणाव निर्माण झाला आहे. सिंधू बॉर्डरवर आंदोलक आणि स्थानिकांमध्ये जोरदार वाद सुरू झालेला आहे. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांकडून या ठिकाणी पुन्हा एकदा लाठीमार आणि अश्रुधुराच्या नळकांड्या यासारखे प्रयत्न करावे लागलेत. ही आपण थेट दृश्य पाहतो आहोत. स्थानिक नागरिक यावेळेला पोलिसांच्या विरोधात संताप व्यक्त करतायत. काल परवापर्यंत पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला होता, पण आता मात्र स्थानिक आणि आंदोलक यांच्यात तणाव निर्माण झालेला आहे. ज्या पद्धतीनं सिंधू बॉर्डरवर आंदोलन पुन्हा एकदा काहीसं चिघळताना दिसतंय, पोलिसांकडून अश्रुधूर आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या गेलेल्या आहेत आणि पोलिसांचा राग आता थेट या जे पोलिसांना अडवतायत, जे पोलिसांच्या विरोधात आपला संताप उघडपणे व्यक्त करतायत किंवा जे पोलिसांवर हात उगारतायत त्यांच्यावरती या सगळ्या पोलिसांचा राग आता निघताना दिसतोय. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमकं काय सुरू आहे?
मिलिंद, ज्या पद्धतीनं सिंधू बॉर्डर आणि गाझीपूर बॉर्डरमध्ये काल ज्या पद्धतीनं वातावरण तंग झालं होतं त्याचा आता परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहे. आजूबाजूच्या परिसरातील जे गावकरी आहेत तर त्या गावकऱ्यांचा रस्ता बंद असल्यामुळे ते ते रागावलेले आहे, ते आक्रोशित झालेले आहे, कारण की रस्ते बंद असल्यामुळे अनेक नातेवाईक देखील गावात येऊ शकत नाही आहे. सोबतच जेही रसद असते तीही बंद बंद झालेली आहे. त्यामुळे महागाई देखील या परिसरात खूप वाढलेली आहे. याचा परिणाम म्हणून सर्वसामान्य नागरिक त्या परिसरातील त्यांनी जे थेट चालून गेलेले आहेत समजा सिंधू बॉर्डरवरती आणि त्यांच्यामध्ये जोरदार घोषणाबाजी झाली. त्यानंतर पोलिसांनी त्या दोघांना थांबवताना लाठीचार्ज देखील केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर आता इथे वातावरण तंग झालेलं आहे, कारण की का तिथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की गेल्या बासष्ट दिवसापासून आंदोलन सुरू आहे, पण याच्यामुळे आंदोलनाचा परिणाम होण्यापेक्षा सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास होतो. त्याच्याचमुळे हे सगळे विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. मिलिंद,
बर, म्हणजे स्थानिक आणि पोलीस यांच्यामध्येही वाद आहेत आणि स्थानिक आणि आंदोलक अजून सगळे हटलेले आहेत तिकडनं, का आंदोलक सुद्धा इथे आहेत काही प्रमाणात अजून?
या भागात जर बघितलं मिलिंद तर अजूनही आंदोलक अजूनही आहेतच. काल ज्या पद्धतीनं गाझीपूर परिसरामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात पोलीस बळ आलं होतं, पण त्यानंतर शेवटी ज्या पद्धतीने वातावरण तंग झाल्यानंतर राकेश टिकैत यांनी जी भूमिका घेतली होती की इथून कुठल्या परिस्थितीत हटणार नाही, त्यानंतर पोलिसांनी आपला एक पाय मागे घेतला आणि तिथे वातावरण अजूनही त्यानंतर स्थानिक लोकांनी तिथे विरोध करायला सुरुवात केली. याच पद्धतीची चर्चा आणि याच पद्धतीचे चित्र देखील सिंधू बॉर्डर जी आहे तिथे देखील पाहायला मिळते. तिथे स्थानिक नागरिक आणि पोलीस आणि आंदोलनकर्ते या तिघांमध्येही संघर्ष सुरू आहे, कारण की पोलिसांवरती ते दबाव आणताय की यांना कुठल्याही परिस्थितीतून हटवा, यांच्यामुळे आम्हाला त्रास होतोय. तर त्याविरुद्ध सिंधूमधील जे आंदोलनकर्ते आहेत ते म्हणताय की आम्ही कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांना त्रास देत नाही. पण याच्या दरम्यान दोघांमध्ये प्रचंड वाद होताना पाहायला मिळतो आणि त्यामुळेच पोलिसांना लाठीचार्ज देखील करावा लागला. कुठे ठिकाणी टिअर गॅस देखील वापरल्या गेल्याची माहिती पुढे आलेली आहे.
बर, आता स्थानिकांशी स्थानिकांचा काही ग्रुप आहे का लोक वैयक्तिकरित्या येऊन पोलिसांशी वादविवाद करतायत आणि म्हणून, कारण काही क्षणांपूर्वीची आपण दृश्य बघितली, आत्ताही आपण लाईव्ह दृश्य पाहतो, काही क्षणांपूर्वी पोलिसांशी एका मर्यादेच्या पलीकडे वाद घालणाऱ्यांना पोलिसांनी चांगलाच प्रसाद दिला दंडुक्याचा.
बरोबर आहे, ज्या पद्धतीने स्थानिक गटामध्ये काही स्थानिक एकट्या स्तरावरती देखील पोलिसांसोबत वाद घालण्याच्या प्रयत्नात आहे, त्याचवेळी पोलिसांना देखील त्यांचा समाचार घ्यावा लागत आहे, कारण की इथलं वातावरण तंग करण्यामध्ये या भूमिका बजावणारे जे लोक आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती बिघडू नये याची जबाबदारी खास खास करून पोलिसांकडे आहे. आणि ज्या पद्धतीचं वातावरण सिंधूमध्ये आहे, कारण की गेल्या का प्रजासत्ताक दिनाला झालेलं जे वा संपूर्ण आंदोलन आणि त्यानंतर त्याला लागलेल्या हिंसाचाराची किनारी, या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी या भागातही हिंसाचार होऊ शकतो असं पोलिसांना वाटत आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने पोलीस बळ देखील या भागात तैनात आहे. पण पोलिसांसोबतच सर्वसामान्य नागरिक आणि आंदोलनकर्तेही वाद घालत आहे, कारण की आता या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर आंदोलनकर्त्यापासून साधारणतः तीस ते चाळीस मीटरच्या अंतरावरती लोक लोकांना थांबवून ठेवण्यात आलं आहे. सिंधू बॉर्डरकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात आलेले आहे. वाहनांची मोठी वाहतूक देखील ठप्प झालेली आहे. वाहनांच्या मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहे या परिसरामध्ये. त्यामुळे कुठेतरी सर्वसामान्य नागरिक त्रासलेला आहे आणि त्याचमुळे तो आंदोलनकर्त्याच्या विरोधामध्ये आहे की की याच्यामुळे गेल्या पासष्ट दिवसामध्ये कुठल्या प्रकारचा आंदोलनाचा निकाल निघू शकत नाही. केंद्र सरकार देखील या संदर्भात गंभीर नाही असाही आरोप सर्वसामान्य नागरिकांचा आहे.
बर बर
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी आंदोलन लवकरात लवकर संपवावं अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहे. तर त्याच्याचमुळे कुठेतरी आंदोलन आता आणि त्याला हिंसाचाराचं किनार लागलेली आहे.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दोन्हीकडनं पोलिसांचीच कोंडी होतीये, सर्वसामान्य नागरिकांची अडचण होतीये आणि म्हणून त्यांचाही राग पोलिसांवरती निघतोय आणि आंदोलक शेतकऱ्यांचाही राग पोलिसांवरती निघतोय. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे एक ते नऊ मार्च या दरम्यान कधीतरी अयोध्येला जाणार असल्याची माहिती मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांनी दिली आहे. पक्षाच्या वर्धापन दिनी म्हणजेच नऊ मार्चला राज ठाकरे हे कार्यकर्त्यांना संबोधित करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. मराठी स्वाक्षरी मोहीम सुद्धा राबवली जाईल. लोकसभा निहाय पक्षाचे वरिष्ठ नेते अहवाल तयार करून राज ठाकरे यांच्याकडे सोपवणार असल्याची माहिती सुद्धा नांदगावकर यांनी एका पत्रकार परिषदेत दिली.
आणि एक ते नऊ मार्च या दरम्यान साहेब स्वतः, त्यांचे सहकारी, ज्यांना यायचं असेल ते लोक, हे सगळे श्रीराम प्रभूंचं दर्शन घेण्यासाठी तिथे असणारी हनुमान गडी असो, तिथे असणारा आता प्रतिकृती असो, त्या ठिकाणी अयोध्येला एक ते नऊ मार्च याची मधली एखादी तारीख निश्चित साहेब करतील आणि त्यावेळेला स्वतः साहेब अयोध्येला दर्शनासाठी जाणार आहेत.
यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.